नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठापासून अनारसे कसे करतात ते मी दाखविणार आहे. तर सर्वप्रथम मी तांदूळ स्वच्छ पाण्यात धुवून घेतले आणि 3 दिवस मी तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. तर पहिल्या दिवशी मी तांदूळ स्वच्छ पाण्यात धुवून पाण्यात भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी मी फक्त भिजत ठेवले तांदळाचं पाणी बदलून नवीन पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आणि तिसऱ्या दिवशीचा त्याच पद्धतीने तांदळातलं जुनं पाणी काढून नवीन पाण्यामध्ये भिजत ठेवले. मग चौथ्या दिवशी मग तांदूळ रोवळीमध्ये ओतून त्यातलं पाणी निथळेपर्यंत तसंच ठेवायचं आणि नंतर मग रोवळीतले तांदूळ पेपरावर पसरून पंख्याखाली वाळू द्यायचं आणि नंतर तांदूळ वाळल्यानंतर घरघंटीतून छानपैकी दळून पीठ आणायचं. तर तशा पद्धतीने मी दळून पीठ आणलं. आता मी इथे एक पेला भरून असं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता ह्याच पेलाच्या मापाने मी गूळ घेणार आहे. तर ह्या पेल्यामधलं मी तांदळाचं पीठ मी आता ह्या ताटात ओतत आहे आणि ह्याच पेल्याच्या मापाने मी गूळ ह्या तांदळाच्या पिठात मिक्स करणार आहे. तर आता ह्याच पेलाच्या मापाने मी गुळाची अशी पावडर घेतलेली आहे. आता हे मी ह्यात ओतते पिठामध्ये आणि आता मिश्रण छान एकजीव करून घेणार आहे आणि मिक्सरमधून छान फिरून घेणार आहे. मिक्सरमधून फिरवलं एकदा, पण हाताने छान मिक्स करून घेतलं आहे. आता हे मी चाळणीने चाळून घेणार आहे आणि नंतर पुढे दाखवते. आता हे अनारसेचं पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. आता या अनारसेच्या पिठामध्ये मी थोडं थोडं पिकलेलं केळं घालून मळून घेणार आहे. असं पिकलेलं केळं घ्यायचं आणि कुस्करून असं छानपैकी आपण पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित असं केळं कुस्करून आता पिठाच्या गोळ्यामध्ये असं घालून आपण छानपैकी मळून घेणार आहोत. व्यवस्थित व्यवस्थित मळून घ्यायचा आहे पिठाचा गोळा. हे बघा, असं छानपैकी एकत्र केळं घातलं मी पिठामध्ये, अनारसेच्या पिठामध्ये केळं घालून छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण 15 मिनिटं थांबूया. आता सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा वाटी मी तांदळाचं पीठ घालणार आहे अर्धा वाटी. जे मी तुम्हाला सांगितलं होतं अनारसे करण्यासाठी तांदूळ वगैरे 3 दिवस भिजत ठेवतात, तर तसं आणि नंतर मग छानपैकी तांदूळ वाळवून वगैरे त्याचं पीठ करतात. तर ते पीठ माझ्याकडे अर्धा वाटी, मी आता तेच पीठ अर्धा वाटी मी घालत आहे, ॲड करणार आहे आणि छानपैकी पिठाचा गोळा मळून घेणार आहे व्यवस्थित. थोडं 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 घालून पिठाचा गोळा करून घेणार आहे. थोडं थोडंसं तांदळाचं पीठ घालून पिठाचा गोळा छान मळून घेत आहे. तर अर्धा पेला मी तांदळाचं पीठ घालून छान मळून घेतलेलं आहे, पिठाचा गोळा छान मळून घेतलेला आहे. आता आपण तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, ते तेल गरम झालेलं आहे. आता इथे मी पोलपाट घेतला आहे आणि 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 इथे मी प्लास्टिकची स्वच्छ धुवून घेतलेली पिशवी घेतलेली आहे. आता मी एक गोळा घेणार आहे असा करून पिठाचा आणि व्यवस्थित बघा ह्याला असं थोडंसं तेल लावून असं थापून घेतलं आणि आता हे काढणार आणि खसखसमध्ये असे बुडवणार आणि तेलात टाकणार. छान तळून घेऊया आपण अनारसा. छान असं तळून घ्यायचं आहे अनारसे. हे बघा अनारसा छान तळला गेलेला आहे, छान अनारसा झालेला आहे. आता आपण तळला गेलेला आहे. आता आपण अनारसा आपण तव्यावर काढून घेऊया. आता दुसरा अनारसा करून दाखवते आता. हा का असं अनारसा असं हे थापायचं आणि असं खसखसमध्ये बुडून छान तळून घ्यायचं आणि छान असं मंद आचेवर अनारसा तळायचा. असं छान मंद आचेवर अनारसा तळून घ्यायचा.
तर अनारसा छान आपला डीप फ्राय झालेला आहे. आता मी तव्यावर काढून घेते. तर अशा पद्धतीने आपण अनारसे सगळे करून घेणार आहोत. आता परत दाखवते. आता गोळा घेतला, आता तेलाचा हात असा वरती लावला आणि असं थापलं आणि नंतर मग खसखसमध्ये बुडून छान तळून घ्यायचं. आता तेलात असं सोडायचं आणि अनारसा छान डीप फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. छान डीप फ्राय झालेला आहे अनारसा. आता मी तव्यावर काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने सगळे अनारसे आपण करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळे अनारसे करून घेतले. तर अशा पद्धतीने अनारसे करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.